तेव्हा देशभर हा सगळा चलन कल्लोळ सुरू असताना नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये देखील नोटा छपाईसाठी लगीन घाई सुरू आहे. सुट्ट्यांची चणचण आणि 500च्या नोटांच्या तुटवड्यामुळे नोटांची छपाई दुपटीने वाढवण्यात आली आहे. कशा प्रकारे चालतं प्रिंटिंग प्रेसचं काम, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
नाशिकमधल्या प्रिंटिंग प्रेसमधली ही दृश्य. सुरक्षेच्या कारणामुळे टीव्हीवर प्रिंटिंग प्रेसची दृश्य दाखवली जात नाहीत, त्यामुळे आम्ही तुम्हाला दाखवत असलेली ही दृश्य जुनी असून स्टॅम्प पेपरच्या छपाई दरम्यानची आहेत. मात्र याच पद्धतीनं सिक्युरिटी चेकिंग झालेले कागदांचे बंडल प्रिंटिंग प्रेसमध्ये आणले जातात. यानंतर बंडलांमधून कागदांचं शीट काढून प्रेसमध्ये लावलं जातं. शीटवर याच पद्धतीनं नोटा छापल्या जातात. कटिंग झाल्यानंतर नोटांचे बंडल होतात. नाशिक प्रेसमध्ये सध्या अग्रक्रमानं 500च्या नोटा छापल्या जातात. नोटबंदीनंतर 500च्या नोटांची छपाई दुप्पट करण्यात आली आहे. आधी दिवसाला 35 लाखांची छपाई व्हायची, तिथं आता 70 लाख नोटा छापल्या जाऊ लागल्यात.
24 तास काम करण्याचं काम त्या ठिकाणी कामगार बांधव त्या ठिकाणी करत आहेत. 500 रुपयाच्या नोटाचा तुटवडा आहे ही गोष्ट सत्य आहे आणि म्हणून आमचा सगळा फोकस आता 500च्या नोटाकडे आहे. त्याच्या प्रोडक्शनमध्ये आम्ही दुपटीने वाढ त्या ठिकाणी केली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त कसं आमच्याकडून शक्य होईल याचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.
नोटबंदीनंतर आतापर्यंत 500च्या 55 कोटी 60 लाख नोटा छापण्यात आल्यात. आधी दिवसाला 10, 20, 100 आणि 500च्या जवळपास 1 कोटी 60 लाख नोटा छापल्या जायच्या. मात्र आता सगळ्या चलनांच्या मिळून दिवसाला 2 कोटींपेक्षा जास्त नोटा छापण्याचं आव्हान आहे. यासाठी कामाचे तास वाढवण्यात आलेत. तसंच रविवारची सुट्टी सुद्धा रद्द करण्यात आली आहे. प्रेसमधले 1700 कर्मचारी रात्रंदिवस झटतायत. याआधी 1971 मध्ये अशा प्रकारे दिवस रात्र प्रिंटिंग प्रेसचं काम सुरू होतं. बांगलादेशच्या निर्मितीनंतर त्या देशासाठी लागणारं चलन सर्वात आधी इथंच छापण्यात आलं होतं.
आणि त्यावेळेस बांगलादेशचं पहिलं चलन बिना मोबदला छापून देण्याचं काम 24 तास या ठिकाणी प्रेस कामगारांनी केलेलं आहे. आणि नेपाळचंही काम आपण त्या ठिकाणी केलं. भारतामध्ये युद्ध परिस्थिती ज्यावेळेस निर्माण झाली, युद्ध झालं, त्यावेळेसही नोटाचे जो तुटवडा झाला होता त्यावेळेसही नोटा छापून देण्याचं काम त्या ठिकाणी प्रेस कामगारांनी केलेलं आहे.
नोटांचे बंडल हवाई दलाच्या विमानांनी रवाना करण्यात येतात. आधी महिन्याला 3 ते 4 वेळा बंडल पाठवले जायचे, मात्र आता दररोज नोटांची वाहतूक सुरू आहे. नोटांची छपाई आणखी जलद करण्यासाठी नवी यंत्रणा हवी असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
पण आजच्या मितीला 20 रुपये असतील, 50 रुपये असतील, 100 रुपये असतील आणि 500 रुपये असतील याचं प्रोडक्शन आम्ही या ठिकाणी देतोय. या निर्णयाच्या अगोदर आमचं 14 ते 15 मिलियन काम त्या ठिकाणी होत असायचं. आम्ही स्टॅगरमध्ये आणि ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी एक्सटेंडेडमध्ये काम करून आता ते उत्पादन 20 मिलियनच्या आसपास त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. काही काही ठिकाणी ज्या ठिकाणी नोटा लवकर पोहोचू शकत नव्हतं त्या त्या ठिकाणी आम्ही 4 ते 5 घंट्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या ओझर विमानतळावरून बाय एअर नोटा पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत.
नोटा छपाईचा वेग अपेक्षेपेक्षा कितीतरी कमी असल्याचं आरबीआयचे आकडे सांगतायत. त्यामुळे नोटा छपाईचा वेग वाढला तर देशातील चलन कल्लोळ दूर होईल. उमेश कुमावत, ABP MAJHA, Nashik.
तेव्हा या सगळ्यांची मेहनत तरी हा जो चलन कल्लोळ आहे तो कमी करते का हे बघणं महत्त्वाचं आहे.